स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशा सिंहगर्जना करून इंग्रजांना हादरवून सोडणारे थोर देशभक्त म्हणजे लोकमान्य टिळक. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी लोकमान आज मी आपल्यासमोर लोकमान्य टिळकांविषयी दोन शब्द सांगणार आहे. लोकमान्य टिळकांचा जन्म twenty three July eighteen fifty six रोजी रत्नागिरीमधील चिखलगाव येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर केशव असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर व आईचे नाव पार्वतीबाई असे होते. लोकमान्य टिळक हे लहानपणापासून कुशाग्र बुद्धीचे होते. आत्मविश्वास आणि निर्भीडपणा हे त्यांचे गुण होते. आत्मविश्वास आणि निर्भीडपणा हे त्याचे गुण होते. एटीन सेव्हन्टी सेव्हन मध्ये त्यांनी पुण्याच्या डेक्कन कॉलेजमध्ये पदवी मिळवली. केसरी वृत्तपत्रे सुरू केली. शेतकऱ्यांनी एकत्र यावे म्हणून आवाहन केले. लोकांनी एकत्र यावे म्हणून शिवजयंती, गणेश उत्सव, शिवजयंती सुरू केले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सुहाना. चला हवा येऊ द्या आणि जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. यानंतर शेख सादिया सानिया.
नमस्कार, माझे नाव शेख सानिया मुसा. मी आज तुम्हाला लोकमान्य टिळक यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे, तरी तुम्ही शांततेने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. लोकमान्य टिळक यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांचा त्यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखलगाव येथे झाला. त्यांच्या आईचे नाव पार्वतीबाई व त्यांच्या वडिलांचे नाव गंगा गंग गंगाधर टिळक असे होते. लोकमान्य टिळक व आगर आगरकर यांनी मराठी व केसरी हे दोन वृत्तपत्रे सुरू केली. लोकमान्य टिळकांनी व सार्वजनिक गणेशोत्सव व शिवजयंती हे उत्सव सुरू केले. लो लोकांनी त्यांना नेता म्हणून स्वीकार केल्यामुळे त्यांना ही पदवी देण्यात आली. त्यांना सांस्कृतिक राष्ट्रवादाचे प्रवर्तक म्हणून ओळखले जाते. एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी मुंबई येथे त्यांचे निधन झाले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
यानंतर शेख साईस्ता.
Good afternoon, everyone. My name is Shaista. I am uh, speaking about uh, Lokmanya Tilak was a great freedom fighter. Lokmanya Tilak full name was Bal Gangadhar Tilak. Lokmanya Tilak how born on twenty-three July eighteen fifty-six in Chikhli village, Ratnagiri. Father name was uh, Gangadhar Tilak. Mother name was Parvati Bai. Thanks.